मित्रांचे आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची चर्चा या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. तर पोलीस भरतीचं बघा निवडणुकीचं वातावरण आहे आणि मित्रांनो तुमची पोलीस भरती कधीपर्यंत येऊ शकते आणि पोलीस भरती दिवाळी अगोदर येऊ शकते का दिवाळीनंतर येऊ शकते आणि मित्रांनो या निवडणुकांमुळे काय पोलीस भरतीवर परिणाम होणार आहे, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. या व्हिडिओला थोडा पण अनस्किप न करा, अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर बघू शकता तुम्ही आता सतरा हजार प्लस पोलीस भरती जी आहे ती सत्तर टक्के मित्रांनो झालेली आहे. सत्तर ते ऐंशी टक्के तुमची पोलीस भरती ही झालेली आहे. फक्त वीस टक्के असे पुणे कारागृह वगैरे सोडून फक्त हे ग्राउंड बाकी आहे, परंतु संपूर्ण ही प्रोसेस आता फास्ट झालेली आहे पोलीस भरतीची. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन पोलीस भरती संदर्भात अपडेट बघणार आहोत. तर नवीन पोलीस भरती कधीपर्यंत येऊ शकते, तर बघा मित्रांनो, मागे मुख्यमंत्री साहेब उपमुख्यमंत्री साहेबांनी सांगितले होते की गृहमंत्री साहेबांनी की तुमची पोलीस भरती जी आहे ती नऊ हजार प्लस पदांची तुमची भरती येणार आहे. तर ती विधानसभेच्या आचारसंहिता लागण्यापूर्वी तुमची पोलीस भरती म्हणजे विधानसभाच्या निवडणुका ज्या आहेत त्या होण्यापूर्वीच तुमची पोलीस भरतीचे फॉर्म भरले घेतले फॉर्म भरून घेतले जाणार आहेत. तर अशी माहिती त्यांनी आपल्याला दिलेली होती. तर इथं बघू शकता तुम्ही की जे निवडणुकीचे वातावरण आहे ते वारे आता जोरात वाहू लागले आहेत. आणि बघू शकता विधानसभा निवडणुका आचारसंहिता ऑक्टोबरमध्ये आणि नवीन विधानसभा नोव्हेंबरच्या अखेरीस अस्तित्वात येणार. तर अशा पद्धतीने बघा राज्यातील विधानसभा निवडणूक ऑक्टोबरच्या तिसऱ्या आठवड्यात होणार असे मानले जात आहे. तर नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजे दिवाळीनंतरच होईल की अशी खात्री आहे. ही पोलीस भरती संदर्भात बघा ही अपडेट आहे. कारण मित्रांनो बघा, जशी तुमची ही निवडणूक पुढे जातील किंवा लेट होतील तर पोलीस भरतीवर त्याचा परिणाम पण शंभर टक्के होऊ शकतो. मित्रांनो, जर तुमची आचारसंहिता लवकर सप्टेंबरच्या अगोदर लागली असती, सप्टेंबरनंतर ऑक्टोबरमध्ये, तर तुमची पोलीस भरतीचे फॉर्म भरून घेतले असते. परंतु आता बघा दिवाळीनंतर जरी निवडणूक झाली तर तुमची पोलीस भरती कदाचित कदाचित लेट होऊ शकते मित्रांनो. तर बघा याच्यामध्ये तुम्हाला सांगतो मित्रांनो मी, पोलीस भरतीमध्ये बघा पोलीस भरतीमध्ये बघा दोन हजार बावीस व तेवीस दोन हजार बावीस व तेवीसची जी रिक्त पदे आहेत ती सर्व डिपार्टमेंटकडून पदे ही रिक्त पदांची माहिती मागवली जाते. तर कोणत्या पदासाठी किती पदे, कोणत्या जागेसाठी किती शिपाईच्या जागा किती रिक्त आहेत, बँड्समनच्या किती आहेत, सर्व जे पाच घटक आहेत त्या सर्व घटकांची माहिती मागवली जाते. आणि मित्रांनो ही जी भरती होत असते ही तुटपुंज्या जागांसाठी ही भरती प्रक्रिया होत असते. तर तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने ही भरती प्रक्रिया होत असते, तुम्हाला पूर्ण माहिती देणार. तर बघा मित्रांनो, जर तुमच्या शंभर जागा असतील तर शंभर जागांमध्ये बघा एका जिल्ह्यासाठी शंभर, दोनशे, तीनशे अशा जागा असतील तर त्याच्यामध्ये सर्व पाच घटकातील ज्या जागा आहेत त्या रिक्त पदांची माहिती मागवली जाते. सपरेट सर्व डिपार्टमेंटकडून त्यांच्याकडून पत्राद्वारे पत्रव्यवहार केला जातो. मागच्या भरतीत जी काही रिक्त पदे आहेत, तुट तुटपुंजी म्हणजे एकदम कमी पदे असतात मित्रांनो. आणि आपल्याला बघू शकता तुम्ही आता सतरा हजार प्लस पदांची भरती होती, तरी पण तुम्हाला भरपूर ठिकाणी कमी पदा बघायला मिळालेली आहेत. तर अशा पद्धतीने बघा नऊ हजार जर पदे निघाली तर एक एक दोन दोन तीन तीन जागा तुम्हाला पाहायला मिळणार आहेत नवीन जागेमध्ये सुद्धा, नवीन भरतीमध्ये. त्यामुळे तुम्ही बघू शकता की आणखी जी आता हे सरकार आहे, सरकार स्थापन झाल्यानंतर मित्रांनो त्यांचे काय रिक्त जागांची माहिती आहे ते समोर, ते पण आपल्याला समजू शकतो आपण की कशा पद्धतीने ही त्यांची. पण मित्रांनो शंभर टक्के ही तुमची पोलीस भरती होणार आहे, कारण त्यांनी सांगितलेले होते की ही भरती झाल्यानंतर आम्ही लगेच नऊ हजार प्लस तुमची पदांची भरती घेणारच आहे, असे आपल्याला उपमुख्यमंत्री गृहमंत्री साहेब बोललेले होते. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की आता जे जे सर्व डिपार्टमेंट आहेत, सर्व काही माहिती आहेत, त्यामुळे आता आचारसंहिता आहे, सर्व निवडणूकचे वातावरण आहे आणि सर्व बंदोबस्त, सर्व जे कामकाज आहे ते हळूहळू चालत असतं. त्यामुळे ही सर्व माहिती ते हळूहळू जमा करत असतात, मागवत असतात, वरिष्ठ अधिकारी असतात, सर्व काही त्यांना पत्रव्यवहार केला जातो, तुमच्या डिपार्टमेंटमध्ये किती रिक्त जागा आहेत, काय आहेत. तेव्हा मित्रांनो सर्व जागा मिळून ही पोलीस पोलीस भरती प्रक्रिया होत असते. त्यांच्या मिटिंगा होत असतात, सर्व त्यांच्या बैठकी होत असतात की आता सर्व काय कशा पद्धतीने हे नियोजन हाताळायचं आहे, काय पोलीस भरती आता आपण सांगितलेलं आहे की नऊ हजार प्लस पदांची भरती येणार आहे. तर उमेदवारांसाठी ही मित्रांनो हळूहळू का होईना पण हे राजकारणी लोक हे त्यांच्या स्वार्थासाठी हे हळूहळू जागा काढत असतात. तर मित्रांनो दरवर्षी या रिक्त जागांची माहिती होत असते. तर तुम्ही अशा पद्धतीने मित्रांनो जागेंची जी आहे तर बहुतेक ठिकाणी तुम्ही बघितल्यास कोणी सात हजार सांगताय, कोणी पंधरा हजार, कोणी नऊ हजार, भरपूर ठिकाणी टेलिग्रामवर व्हायरल झालेले आहेत. परंतु विद्यार्थ्यांच्या मनांमध्ये असं आता शंका आहे की किती पदांची भरती निघू शकते. तर मित्रांनो तुमची तयारी चांगलीच ठेवा, कारण भरती त्यांचा मित्रांनो सांगता येत नाही, भरती केव्हा पण येऊ शकते. ऑक्टोबरमध्ये पण फॉर्म तुमचे भरले घेतले जाऊ शकतात किंवा सप्टेंबरच्या ऑक्टोबरच्या एंडिंगला पण तुमचे भरतीचे फॉर्म भरून घेतले जाऊ शकतात. त्यामुळे तुम्ही बघू शकता की तुम्ही आपल्या चॅनलवर तुम्हाला अतिशय इम्पॉर्टंट आणि ऑथेंटिक माहिती आपण देत असतो. आपल्या चॅनलवर तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत पोलीस भरती संदर्भात भेटत असतात. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. बघा पोलीस भरतीचे ऑक्टोबर सप्टेंबर ऑक्टोबर झाल्यानंतर नोव्हेंबरमध्ये कधी तुमचे रिक्त जागांची माहिती आली तर तुमचे डिसेंबरमध्ये फॉर्म किंवा त्या अगोदरच तुमचे फॉर्म भरून घेतले जातील. तसेच पुढे आता विधानसभा निवडणुका आहेत का आहेत, त्याच्यामुळे थोडं एखादी महिना लेट होऊ शकतं भरतीला, ठीक आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो शासन आता त्यांच्यावर काय निर्णय होतो काय नाही तशा मी अपडेट तुमच्या आपल्या तुम्हाला देतच राहील. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला, रेग्युलर वॉच करत चला. आपण आपल्या चॅनलवर नवीन नवीन माहिती पोलीस भरती संदर्भात नवीन अपडेट नवीन माहिती घेऊन येत असतो.
त्यामुळे तुम्ही बघू शकता की बघा बहुतेक उमेदवारांचे वयोमर्यादा संपलेली आहे, तर त्यांना पण या भरतीमध्ये चान्स मिळणार आहे असं आपल्याला मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गृहमंत्री साहेबांनी आपल्याला सांगितलं होते की तुम्हाला नवीन पोलीस भरतीमध्ये ज्या उमेदवारांचे वयांची दोन हजार बावीस तेवीसच्या जे उमेदवारांचे वय संपलेले होते त्या दोन हजार बावीस तेवीसच्या भरतीमध्ये त्या उमेदवारांना कमाल एक संधी या भरतीमध्ये त्यांना दिली जाणार आहे अशी त्यांनी माहिती आपल्याला दिलेली होती. त्यामुळे अशा पद्धतीने तुमची ही जी पोलीस भरती प्रक्रिया आहे तर अशा पद्धतीने होऊ शकते आणि नवीन उमेदवारांना पण याच्यामध्ये जे त्यांचं वय गेलेले आहे किंवा त्यांना एक संधी या भरतीमध्ये मिळू शकते मित्रांनो. तसेच काही नवीन जी आर किंवा काही माहिती आली तर मी तुम्हाला आपल्या चॅनलवर तसं माहिती देतच असतो. सर्व माहिती तुम्हाला मी आपल्या चॅनलवर रोज डेली डेली व्हिडिओ आपले येत असतात. डेली आपण तुमच्यासाठी नवीन नवीन माहिती काही ना काही आपण घेऊन येत असतो पोलीस भरती संदर्भात. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला, रेग्युलर आपले व्हिडिओ वॉच करत चला. आपल्या चॅनलवर तुम्हाला ऑथेंटिक आणि एकदम स्पष्ट माहिती आपण देत असतो. त्यामुळे बघू शकता की तुम्ही बहुतेक ठिकाणी पोलीस भरतीचे आता वारे वाहू लागले आहेत, पोलीस भरतीचे पत्रकं येऊ लागले आहेत, पोलीस भरतीचे मेसेज येऊ लागले आहेत, पोलीस भरतीविषयी नवीन नवीन चर्चा चालू आहे, नवीन पोलीस भरती संदर्भात नवीन नवीन आपल्याला माहिती पाहायला मिळते आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता की पोलीस भरती शंभर टक्के येणार म्हणजे येणार आणि तुम्ही तुम्ही तशा पद्धतीने मित्रांनो फिट राहा. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.